प्रथम ही आपल्या मागण्याचं लक्ष वेधण्याच्या पूर्व मी या ठिकाणी प्रकाश पवार असेल, उत्तम पवार असेल आणि खास करून संजू खिलाऱ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतोय. त्याचं कारण असं की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या गावगाड्यातल्या खेड्यापाड्यामधल्या फटक्या तुटक्या समाजाचा आपण बघत असाल की अनेक वर्षानुवर्षे आपली जागा कुठंतरी एखाद्या खड्ड्याच्या ठिकाणी, कुठल्या तर उकंड्याच्या ठिकाणी, कुठल्या तर गटारीच्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण राहत असताना गावगाड्यातले पुढारे नुसतं गावात छाती काढून चालत असताना आपल्याकडे कुणीही डुकून बघित नाही. सध्या राज्यामध्ये राजकारण बघत असताना चळवळीचा कार्यकर्ता जिवंत नाही असं दिसतंय. पण संजू खिलारे भाऊ, तुम्हाला खरंच सल्यूट आहे की तुम्ही ह्या फटक्या तुटक्या समाजाच्या भावना तुम्ही शासन दरबारी आणल्या आणि जोरात ताकदीनं लावून दिल्या. त्याच्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभार आहे. या ठिकाणी मी शासनाला सांगू इच्छितो, तुम्ही ही आमचा फटका तुटका समाज दिसायला फटका तुटका पण ताकदीनं कमी नाही. जी शासन दरबारी बसलेल्या या सरकारला सांगू इच्छितो, तुमची मस्ती आणि माज उतरवायला लय वेळ लागणार नाही. तुम्ही असं समजू नका, अरे तुम्हाला तुम्हाला जर आम्हाला जागा देता येत नाही तर गावगाड्यात राहणाऱ्या पुढाऱ्यांची घरं एकरा एकरात आहेत, ते त्यांची घरं दोन दोन एकरामध्ये आहेत, त्यांच्या बापाची इस्टेट असल्यासारखं जागा त्यांनी वावरते. ती तुम्हाला लाजी वाटत नाही का? तुम्ही त्यांच्या जागा ताबडतोब काढून घ्या आणि आमच्या या फटक्या समाज बांधवांना ताबडतोब जागा द्या. संजू भाऊ, तुम्ही एकटे नाही आणि इथं बसलेला समाज पण तुम्ही एकटे नाही. वेळ पडली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष तुमच्या सोबत या लढ्यात सामील करायला आम्ही तयार आहोत, आम्ही सामील करणार. खरं तर मला संजू भाऊ, मी तिथून येत होतो, संजू खिलारी आपल्याकडे बघितल्यानंतर गर्वानं तुमच्या दोघाकडे तिघाकडे बघितल्यावर छाती फुलली की संपलेला समाज तुम्ही जिवंत करताय, संपलेली चळवळ तुम्ही जिवंत करताय आणि अभिमाना इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस हे लढा उभा कराल त्यावेळेस आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत आहे. या ठिकाणी मी तहसील ऑफिसच्या समोर तहसीलदारला वॉर्निंग देतोय, तुम्ही गु गप गुणानं तुमच्या तुमच्या कायद्याच्या चाकुरीत राहून आमच्याही बहुजन, दलित, गोर, गरीब, वंचित या ओबीसी एस टी नाही ताबडतोब यांच्या मागण्या मान्य करा. तुम्ही असं समजू नका की आमच्यामधला पुढारी मोठा नाही, पण आम्ही पुढाऱ्याला फाडून काढू शकतो, ही एवढी आमच्या ताकद आहे, लक्षात ठेवा. आम्ही लोकांच्या घरादाराची राखण करणारी माणसं आहोत. जर आमचं घरदार उद्ध्वस्त होत असेल तर तुमच्या भितर देखील आम्ही पाडायला मागं पुढे बघणार नाही.
अरे काय आम्ही गुन्हा केलाय? काय आमचं चुकलंय? काय आमच्या लेकरा बाळाचं चुकलंय? काय आम्ही गटारीच्या कडेला राहायचं का? आम्ही घाणीच्या कडेला राहायचं काय? आमची घरं गावाच्या बाहेर. अरे आमच्या घराच्या ठिकाणी पाऊस पडल्यावर गुडघ्या एवढं पाणी साठतंय. अरे लेकरा बाळांना आमच्या मच्छर चावून दवाखान्यात उपचार केला तर तिथं हॉस्पिटलला पैसे नाही तर जायला, अशी परिस्थिती आहे. अरे किती गोरगरिबांची लेकरं अशी मरून पडली ह्या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारनं आणि सत्ताधारी मधल्या गावातल्या पुढाऱ्यांनी आम्हाला विचारलं देखील नाही. आणि हरामखोर आणि हे राजकारण करणारी मंडळी ह्यांच्या डोळ्यात चटणी गेली का? आज तुम्ही एवढी मोठी इथं आंदोलनाला बसलाय. आज आंदोलनाला आपण सगळेजण तुम्ही नेतृत्व करताय. किती लोकांना गरज वाटली, किती लोक येऊन आपल्यात सामील झाले. तुम्हालाही सांगतोय, लक्षात ठेवा, ही सगळी मलिदा खाणारी माणसाची आपल्यात सामील होत नाही. ती आपणाला लढा संजीव भाऊ सारख्या महाग ताकदीनं त्यांच्या उभं राहिलं पाहिजे आणि ताकदीनंच लढला तर तुम्हाला न्याय मिळेल. ही लढा संजीव भाऊ माझी विनंती आहे की अर्ध्यात सोडायचं नाही. जो होगा देखा जाएगा. वेळ पडली तर अधिकाऱ्यांना खुर्चीवरून खाली खेचून काढण्याची तयारी आपण ठेवूया.